नमस्कार, माझं नाव रामचंद्र लक्ष्मण भडवलकर, जिल्हा रत्नागिरी, तालुका दापोली, गाव फुफलवणे. आज चौथे राष्ट्रीय काव्य संमेलन आयोजित काव्य संमेलन. माझ्या कवितेचा विषय आहे पाऊस. तत्पूर्वी माझी कविता आपल्याला आवडली तर सर्वांनी लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कवितेचं शीर्षक आहे पाऊस आला. मेघांचा हा उत्सव नभी हो हो हो, मेघांचा हा उत्सव नभी खेळतोय झिम्मा चांगला. पाऊस आला आनंदाने निसर्ग डोलू लागला. पाऊस आला आनंदाने निसर्ग डोलू लागला. गगनभेदी भडवीत ढोल विजताई झगमगली. गगनभेदी बडवीत ढोल विजताई झगमगली. प्रियकराला भेटायाला धरणी ही शहारली. प्रियकराला भेटायाला धरणी ही शहारली. चेहऱ्यावरती खुलली लाली हो, चेहऱ्यावरती खुलली लाली, संपला विरहाचा मामला. पाऊस आला आनंदाने निसर्ग डोलू लागला. पाऊस आला आनंदाने निसर्ग डोलू लागला. लाखोचा पोशिंदा हसला आभार त्याचे मानून. लाखोचा पोशिंदा हसला आभार त्याचे मानून. डवळ्या पावल्याची जोडी जुंपली काळ्या आईला स्मरून. डवळ्या पावल्याची जोडी जुंपली काळ्या आईला स्मरून. ईश्वरा परी तुझ्याकडे पाहून हो हो हो, ईश्वरा परी तुझ्याकडे पाहून काळीज त्याने पेरला. पाऊस आला आनंदाने निसर्ग डोलू लागला. पाऊस आला आनंदाने निसर्ग डोलू लागला.
पहिला पाऊस पहिले प्रेम, पहिला पाऊस पहिले प्रेम, एका मिठीत चिंब. पहिला पाऊस पहिले प्रेम, एका मिठीत चिंब. अल्लड साऱ्या प्रेमचाळ्यांचे साक्षीदार तो नभ. अल्लड साऱ्या प्रेमचाळ्यांचे साक्षीदार तो नभ. प्रेम हर्ष हा पराकोटीचा हो, प्रेम हर्ष हा पराकोटीचा, नवचैतन्याने बहरला. पाऊस आला आनंदाने निसर्ग डोलू लागला. पाऊस आला आनंदाने निसर्ग डोलू लागला. आल्या आल्या अमृतधारा नका घालवू वाया. आल्या आल्या अमृतधारा नका घालवू वाया. झाडे लावा क्रांती घडवा हा वाळवंट टाळाया. झाडे लावा क्रांती घडवा वाळवंट टाळाया. कवी मनिया स्वागत झाले हो हो हो. कवी मनिया स्वागत झाले किती जरी तू लांबला. पाऊस आला आनंदाने निसर्ग डोलू लागला. पाऊस आला आनंदाने निसर्ग डोलू लागला. मेघांचा हा उत्सव नभी हो हो हो. मेघांचा हा उत्सव नभी खेळतोय झिम्मा चांगला. पाऊस आला आनंदाने निसर्ग डोलू लागला. पाऊस आला आनंदाने निसर्ग डोलू लागला. पाऊस आला आनंदाने निसर्ग डोलू लागला. धन्यवाद. बंद कर.